तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत nepotism या शब्दाबद्दल डिस्कस करणार आहोत. ओके, तर nepotism म्हणजे भरपूरशा लोकांना माहिती नाही आणि nepotism आपल्या या पॉलिटिकल सिस्टममध्ये किंवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये किंवा अदर सिस्टममध्ये कशा प्रकारे काम करत असते आणि याचं जे काम आहे हे खूप इम्पॉर्टंट आहे आणि याबद्दल लोकांना सांगायला पाहिजे हे सुद्धा मला वाटते. ओके, तर nepotism म्हणजे काय? nepotism म्हणजे एक अशी सिस्टम आहे, ते म्हणजे हुकुमशाही, परिवारशाही, घराणेशाही किंवा येणे अदर त्याला आपण नावं देऊ शकतो. तर तर सर्वात प्रथम जर सांगायचं म्हटलं तर मी या पॉलिटिकल सिस्टमबद्दल सांगते. या तर या पॉलिटिकल सिस्टममध्ये सर्वात जास्त nepotism चालत असते आणि या फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा सर्वात जास्त nepotism चालत असते. तर फॉर तर फॉर एक्झाम्पल आपण या पॉलिटिकल लीडरबद्दल डिस्कस करूया. तर मित्रांनो, या पॉलिटिकल सिस्टममध्ये तुमचे वडील असेल, तुमचा भाऊ असेल किंवा तुमचे काका असेल किंवा तुमची आई असेल किंवा तुमची काकू असेल किंवा तुमची मावशी असेल, तर मित्रांनो काही दिवसानंतर किंवा काही वर्षानंतर जेव्हा हे प्रौढ होत जात असते किंवा यांच्याजवळ एक्सपिरियन्स येत असते खूप वर्षांचा किंवा यांचं जे एज आहे ते होत असते, तर त्याच्यानंतर हे जे political leaders आहे त्यांच्या मुलांना लॉन्च करत असते या पॉलिटिकल सिस्टममध्ये. जसं फॉर एक्झाम्पल म्हणजे तुमचे जर वडील या पॉलिटिकल सिस्टममध्ये असेल तर ते रिटायर झाल्यानंतर किंवा रिटायर व्हायच्या अगोदर ते तुम्हाला या पॉलिटिकल सिस्टममध्ये लॉन्च करेल. आणि तेच सिस्टम म्हणजे एक फिल्म इंडस्ट्रीमध्ये सुद्धा आहे. जसं तुमचे जसं तुमचे फादर वगैरे किंवा मदर वगैरे या फिल्म इंडस्ट्रीमध्ये हिरो असेल, हिरोईन असेल किंवा अदर जे कॅरेक्टर्स आहे ते समजून जा, अदर कॅरेक्टर किंवा अदर जो अदर जो रोल्स आहे तो रोल्स या प इंडस्ट्रीमध्ये प्ले करत असेल तर काही दिवसानंतर तुम तुम्हीसुद्धा या फिल्म इंडस्ट्रीमध्ये लॉन्च होऊ शकता. म्हणजे तुमचे वडील तुम्हाला या फिल्म इंडस्ट्रीमध्ये लॉन्च करेल. तर याचा अर्थ असा आहे की मित्रांनो, जर तुमचे वडील या सिस्टममध्ये असेल तर तुम्हाला तुमचे जे फ्युचर आहे, तुमचं जे भविष्य आहे हे ब्राईट असू शकते, कारण की काही दिवसांनी काही वर्षाने तेच तुम्हाला या सिस्टममध्ये लॉन्च करू शकते. तर तर मित्रांनो, याचा अर्थ असा आहे की तुमचं जे फ्युचर आहे, तुमचं जे भविष्य आहे सिक्युअर आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आपल्या देशातील जे शेतकरी आहे किंवा जे मिडल क्लास लोक आहे किंवा साधारण लोक आहे यांना फक्त एकच काम दिलं म्हणजे तुम्ही शेती करा आणि दिवसभर काशा काढत राहा, हेच कामधंदे फक्त आपल्या मिडल क्लास लोकांना आणि साधारण लोकांना वाटून दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जरी हायली क्वालिफाय असलो किंवा आपल्या जवळ हाय क्वालि क्वालिटेटिव्ह नॉलेज असेल तरी आपण या सिस्टममध्ये राहून लाखो करोडो रुपये कमवू शक कमवू शकत नाही. फक्त आपल्याला आपल्याला या साधारण लोकांना एक एकच काम दिलेलं आहे, तुम्ही हायली एज्युकेटेड व्हा, शिक्षण घ्या आणि सरकारी किंवा प्रायव्हेट नोकरी करा आणि तुमचं जे जीवन आहे ते फक्त आमच्या सिक्युरिटीसाठी आणि आमच्या संरक्षणासाठी तर वेस्ट करा. हेच कामधंदे फक्त आपल्या साधारण लोकांना दिलेलं आहे. तर मित्रांनो, मला असं वाटतं की जर आपल्याला या सिस्टममध्ये जायचं असेल किंवा या सिस्टममध्ये काहीतरी इम्प्रूव्हमेंट करायचं असेल किंवा या सिस्टममध्ये जाऊन काहीतरी बदल करायचा असेल तर आपल्याला या सिस्टमचा बॅकग्राऊंड समजायला पाहिजे आणि या सिस्टमबद्दल लोकांसोबत काहीतरी गायडन्स किंवा डिस्कशन्स करायला पाहिजे. त्यानंतरच आपण या सिस्टममध्ये जाऊ शकतो आणि या सिस्टममध्ये जाऊन काहीतरी बदल घडवून आणू शकतो. तर मित्रांनो, मला वाटते की तुम्हाला हे जे nepotism आहे, nepotism म्हणजे काय हे सुद्धा समजलं असेल आणि हे जे nepotism या इंडस्ट्रीजमध्ये कशा प्रकारे चालत असेल हे सुद्धा तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती झालं असेल. तर याबद्दल मी तुम्हाला शॉर्टमध्येच इन्फॉर्मेशन दिली आहे. तर याबद्दल मी तुम्हाला डिटेल्समध्ये डिस्कशन्स करून सांगणार नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ओके, तर मला वाटतं मित्रांनो तुम्हाला हे जे बेसिक nepotism आहे, बेसिक इन्फॉर्मेशन नेपोटिझमबद्दल अंडरस्टँडिंग झाली असेल तर तुम्हीसुद्धा समजून घ्या आणि तुम्हीसुद्धा या नेपोटिझमच्या अगेन्स्ट लढायला पाहिजे आणि आपल्यामध्ये सुद्धा जी असणारी ॲबिलिटी किंवा आपल्यामध्ये असणारी कॅपॅसिटी, ही कॅपॅसिटी आपल्याला आपल्या या सिस्टममध्ये उतरवायला पाहिजे आणि या सिस्टमच्या अगेन्स्ट आपल्याला लढायला पाहिजे असं मला वाटते. कारण की ते सुद्धा प्रयत्न मी करत आहे आणि माझ्याजवळ असणारी ॲबिलिटी मी सुद्धा लोकांसमोर एक्सप्रेस करत आहे, लोकांना त्याबद्दल मार्गदर्शन करत आहे, त्याबद्दल गायडन्स करत आहे. ओके, तर चला भेटूया मित्रांनो नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि नेक्स्ट न्यू टॉपिक्समध्ये. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat, Jai Maharashtra.